सबको एक्विट किया है. जो यूएपीए का सैंक्शन था.
आपल्यासोबत भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे आहेत. सर, आज मालेगाव ब्लास्ट केसचा निकाल आलाय आणि सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली आहे. कसं पाहता तुम्ही याकडे?
मुळामध्ये हिंदू आतंकवाद नावाचा एक नॅरेटिव्ह काँग्रेसनी सुशीलकुमार शिंदे, दिग्विजय सिंग यांनी एकेकाळी पूर्ण भारतामध्ये फैलवला होता आणि काल नेमका अमितभाई राज्यसभेमध्ये हिंदू आतंकवादी नहीं हो सकता, हिंदू कभी भी टेररिस्ट नहीं हो सकता हे उद्गार काढले. आणि ही जी न्यायालयाने दिलेली जो निर्णय आहे, मी न्यायालयाचा सन्मान करतो, आभार व्यक्त करतो. आणि ही दिग्विजय सिंग आणि सुशीलकुमार शिंदे आणि गांधी परिवाराला दिलेली ही चपराक आहे की ज्यांनी आमच्या ज्या सर्व सेवा कार्य करणाऱ्या देशाला समर्पित अशा अनेक संघटना काम करतात देशामध्ये, तर त्या भारतमातेच्या सेवेमध्ये असलेल्या अनेक संघटनांना भगवा आतंकवादच्या स्वरूपामध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं. तर माझ्या दृष्टिकोनातून आज हे सगळे जे आरोपी जे सुटलेले आहेत, मी न्यायमूर्तींचे मनापासून आभार व्यक्त करेन आणि आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं पण त्यांचे आभार व्यक्त करेन.
आपल्यासोबत होते डॉक्टर अजित गोपछडे, ज्यांनी एक संघ स्वयंसेवक म्हणून आणि भाजपचे खासदार म्हणूनही भूमिका व्यक्त केली आहे मालेगाव ब्लास्टवर. व्हिडिओ जर्नलिस्ट वेद पांडेसह सोमेश कोलगे, ABP Majha, नवी दिल्ली.
क्या कहा राज्यसभा में? हिंदू.